आज मारेगाव येथे MSCBवर मारेगाव तालुक्यातील हिवरी या गावचे कमीत कमी इथं 60 ते 70 कास्तकार इथे या ठिकाणी आले. आम्ही निवेदन देण्यासाठी आलो. आता निवेदन देण्याचा अर्थ आमचा हाच आहे की आमच्या गावामध्ये एक हिवरी या गावचे आम्ही निमित्त करून आलो, परंतु मारेगाव तालुक्यामध्ये लाईनच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर प्रत्येक गावची लाईन हे अनेक प्रश्न घेऊन लाईनच्या विस्कळीतपणा आहे. सध्या आमचा शेतकऱ्यांचा हंगाम आहे. आज पाऊस खंडित पाऊस पडत आहे. कोण्या गावात पडते, कुठं पडते, नाही पडत. आमच्या पेरण्या टोपण्या जवळपास 70 ते 80% झाल्या, परंतु आमचं बियाणं वापलं नाही. आणि आज आम्ही जर पाणी द्यायला गेलो तर आमची वीज आम्हाला साथ देत नाही, वीज राहत नाही. दिवसभरातून कशी बशी अर्धा घंटा राहते, थोडंफार आभाळ झालं, हवा आली का लाईन गोल. आम्ही फोन करतो त्यावेळेस म्हणते फॉल्ट आहे. फॉल्ट हा शब्द एवढा आम्ही ऐकला का आमचे कानात बहिरे झाले. आज आम्ही या MSCB यांच्याजवळ मॅन पॉवर नाही, आमचे पोल पडलेले आहे, तार पडलेले आहे, वेळेवर येऊ शकत नाही. आम्ही एक अनोखा आंदोलन या चालू करणार आहोत. त्याची एक आम्ही आज इथं सुरुवात केलेली आहे. आज आम्ही 10, 20, 100, 200, 500 वर्गणी करून आम्ही आमचा असा उद्देश होता की या MSCBच्या अधिकाऱ्यांना सुपूर्द करायचा आणि त्या पैशाबरोबर तुम्ही आमचे रोजगार लावा आणि आमच्या लाईनी चांगल्या करा. कारण फार शब्द ऐकला आम्ही, आज आमचे कान बहिरे झाले आणि आमच्या शेतकऱ्यांना लाईन मिळाली पाहिजे हा आमचा तालुक्याचा पूर्ण प्रश्न आहे. हा तालुक्याचा प्रश्न साहेबाला विनंती करून सांगतो एकदा की आमचा तालुक्याचा प्रश्न कमीत कमी मिटवा. मागच्या वेळेस आम्ही या विषयावर आंदोलन केलं होतं, उपोषण बसलो होतो. याहीपेक्षा तीव्र आंदोलन उपोषण आम्ही आता आणखी करू आणि या प्रश्न आम्ही निकाली काढण्याचा प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी मी सांगू शकतो.
नाही,
अंदाजे 500-600 जे काय असेल ते पाहू.
1000 रुपये टाकून टाका.
साहेब, हे आम्ही आता गावकऱ्यांना वर्गणी गोळा केली. आता वर्गणी तुम्ही आमच्या गावात कसं आहे, आमच्या लाईन नाही, तुमच्या मॅन पॉवर नाही, तुमच्या लाईन मग कामाला येत नाही. हा आता रोजगार लावा आणि आमच्या शेतकऱ्यासाठी जीव वाचवायचा प्रयत्न करा.
बरोबर.
हे अल्पशी आमची जे काही वर्गणी झाली याही पलीकडे तुम्हाला आम्ही 50,000 लाखो देऊ. आता आम्ही मारेगाव तालुक्याचे आंदोलन करणार आहोत, गोळा करणार आहोत वर्गणी आणि त्या वर्गणीच्या भरोश्यावर आमचं शेतकऱ्याचं, कारण हे ह्याच्यातले जेई किंवा इंजिनियर किंवा ट्रेनिंग घेतले डिप्लोमा आम्ही लोक नाही आहोत, तुमच्यावर ते लोक आहे. मग तुम्ही लाईन आमची दुरुस्त करा चांगली आणि आम्हाला शेतकऱ्यांना योग्य ती वीज आम्हाला द्या. त्याच्यामुळे आमची अल्पशी वर्गणी तुम्ही स्वीकारा.
साहेबांनी इथे निवेदन हे करून सगळ्यांकडनं पैसे गोळा केले, ते MSCBकडे सुपूर्द करताय.
हा, येतो ना.
पण मी साहेबांना एक नम्रपणे सांगून ठेवतोय की अशी पैसे घेण्याची आमच्याकडे कुठल्याही प्रकारची पद्धत नाही.
मी मारेगाव येऊन येतो.
महावितरण कंपनी सक्षम आहे की ज्या काही त्यांच्या तक्रारी आहेत त्या तक्रारी त्यांच्या कार्यक्षेत्रात राहून आणि त्यांच्या ह्याच्यात राहून ते पूर्ण करून द्यायचे. त्यांचा जो विषय आहे बॉक्स मेंटेनन्सचा, तो आम्ही चांगल्या प्रकारे हाताळून ते सांगतील आणि जे जे मारेगाव तालुक्यातले बॉक्स खराब आहे हे कंपनीतर्फे ऑर्डर काढून करून देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आम्हाला कुठल्याही प्रकारचे पैसे घेण्याचा अधिकार नसल्यामुळे मी साहेबांना परत एकदा विनंती करतो की आम्ही हे पैसे स्वीकारू शकत नाही.
साहेब, पण
द्या लवकर, 20-20 रुपये द्या.
द्या बाबा, 10-5 द्या.
मराठीत नसेल.
कारण MSCB पैसा नाही आहे, आपल्या शेतकऱ्याची लाईन बरोबर राहत नाही आहे, याच्यावर मॅनपॉवर नाही आहे, सरकारी आहे, त्याच्यामुळे आता शेतकऱ्याला मराठी पाडी होणार. आता वर्गणी हे तर वर्गणी आमची अल्प होणार. याच्याही पलीकडे आम्ही मारेगाव तालुका काँग्रेसच्या वतीनं आम्ही मारेगाव तालुकाभर फिरणार आणि MSCBला वर्गणी करून देणार. मग ते 10,000 हो, 5,000 हो, लाखो रुपये किती हो, पण आमच्या शेतकऱ्यांसाठी आम्ही मेलो तर चालेल, पण आम्ही शेतकरी वर्ग याचा थांबणार नाही आणि याही पुढे आम्ही एक मोठं आंदोलन करणार आहोत. 20 द्या, 25 द्या, किती द्या, किती द्या, 50 किलो का देऊ, 10-20 द्या ना, 10-20 द्या,
याले नुपर आहे MSCB ले भीक लागली भीक, MSCB ले भीक लागली पैसे द्या.
द्या
हे घ्या
द्या वर्गण द्या, वर्गण. एक मिनिट,
पाहिजे देताना द्या ना.
हे ठेकेदार लोक का नाही का, दोन तीन माणसं पडेल, त्याच्या दोन माणसं.
आमचे मेंटेनन्स करून राहिले गावचं एजीचं, शेतकरी आज मरत आहे इथं आमचे.
हा,
द्या लाईन द्या, द्या द्या 10,000 रुपये द्या रे बा, 10, 20 द्या, 50 द्या, 100 द्या, 200 500 द्या, 1000 द्या.
वर्गणी काढत आहो आम्ही, वर्गणी काढून राहिलो.
आणि पोळे पडू नये.
मते साहेब, आम्ही 2000 रुपये देऊन आम्हीच प्रायव्हेट काम केलं आहे,
कुठले राहिले
आणि हे म्हणजे 20-20 हजार रुपये, 2-2 हजार रुपये देते लोक, कोण उभे करतात?
ऐकलं, लोकवर्गणी करून. पर्याय नाही साहेब, द्याच लागेल.
हे आमचा इकडे जीव घ्या आणि तिकडे जीव घ्या.
शेतकऱ्याला काय करा, पर्याय करा लागेल ना काहीतरी. MSCB करत नाही तर आपल्याला करा लागत आहे.
आम्हाला थंड कसं जगलं जातं? आम्ही तर आजच उपोषण ठोकतो.
त्याच ठेकेदाराला तिथं ठेवून वायर लोंबवतो ना आम्ही.
नाही, आता नवीन नवीन केलेले काम
आम्ही लोकांना काही गुन्हा दिला नाही.
नक्की आलो होतो ना.
एवढी त्रास देत आहे एजीची विशेष करून. आता लोकांचं टोबणं झालं, जवळपास पेरणं झालं, परंतु वरचा पाऊस जो आहे हा खंडित पाऊस आहे, वेळोवेळी येत नाही, एक एक दिवस दोन दिवस येत नाही, त्याच्यामुळे त्याचं जीवन मरण त्या लाईनच्या भरोशावर आहे. लाईन जर व्यवस्थित राहिली तर 4 घंटे 5 घंटे पाणी देऊ शकते, झाडाला कसं तरी अंकुर फुटू शकते.
शेवटच्या क्षणात साहेब ते
मारेगाव तालुका हे आदिवासी बहुल तालुका आहे आणि इथं सगळं उदरनिर्वाह शेतीवर आहे आणि आज पाणी पावसाचा खेळखंडोबा चालू आहे आणि त्याच्यात MSCB खेळखंडोबा करत आहे. अशा वेळेस शेतकऱ्याच्या जीवाचा आयुष्याचा खेळखंडोबा करून लावलेला आहे. आम्ही आज हिवरी या गावचे सगळे मारेगाव तालुक्यातल्या हिवरी या गावचे लोक इथं निवेदन द्यायला आलो. साहेबांना 2 दिवसात हे सगळं करून द्यायचा शब्द दिलं, अपेक्षित आहे आणि पुढं असा त्रास व्हावा नाही. MSCBत कर्मचारी नाही, आज आम्ही इथं वर्गणी गोळा करून कर्मचाऱ्यासाठी पैसे दिले आणि हा आंदोलन मोठ्या प्रमाणात मारेगाव तालुक्यात करणार आहोत आम्ही आणि इथं पैसे गोळा करून आणून देणार आहोत. आणि अपेक्षित आहे का याच्यानंतर शेतकऱ्यांना असा त्रास होणार नाही, कारण तो जगाचा पोशिंदा आहे. तरी साहेबांना विनंती आहे का या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं, ही विनंती.
पण ते आमची
सर, आमची उद्या बंद राहिली चालते, पण आमची लाईन पूर्ण क्लिअर झाली पाहिजे.
त्या अगोदर आम्ही उपोषणाला सुद्धा बसलो. 3 दिवस सणासुदीच्या काळामध्ये दसऱ्या दिवशी आम्ही 3 दिवस उपोषणाला बसलो. 132 केव्हीचा विषय होता. आम्हाला लेखी आश्वासन दिलं 132 केव्हीचा सबस्टेशनसाठी टाईम लागते. आम्ही 33 केव्ही आणि पाराशेरची जे 66 केव्ही लाईन गेली आहे चोरीला, ते चालू करण्याचे आदेश दिले होते, लेखी आश्वासन दिलं, पण ते पूर्ण झालं नाही. आम्ही याच्या पुढे उग्र स्वरूपाचं एक आंदोलन करू. आमच्या कास्तकारा तालुक्यातल्या कास्तकारांना जर नाही मिळालं नाही तर मोठ्या प्रमाणात कास्तकार जमा करून MSEBवर मोठ्या प्रमाणात आंदोलन करू.